नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बिग breaking news घेऊन आलो आहे. शेती संदर्भातील अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत. तर पहिली बातमी कर्जमाफी संदर्भात. तर चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं की लवकरात लवकर शेतकऱ्यांचे कर्जमाफी आम्ही या ठिकाणी करणार आहोत. ही अत्यंत चांगली बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. दुसरी बातमी पीक विमा संदर्भात. राज्यातील अनेक शेतकऱ्यांना खरीप दोन हजार बावीस पासूनच्या वेगवेगळ्या हंगामातील भरपाई मिळालेली नाही. तसेच आता ही रक्कम जी आहे थकीत आहे. यासाठी केंद्र शासनाने विमा कंपन्यासाठी खास सूचना दिल्या आहे. यामध्ये विमा दाव्याची रक्कम मंजूर करणे, दाव्याची तयारी करणे, थेट खात्यात पैसे जमा करण्यासाठी दाव्यावर डिजिटल स्वाक्षरी करणे याचा यामध्ये समावेश आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे पैसे मिळू शकतात. यानंतर कांद्याचे बाजारभाव बघा. मनमाडमध्ये सरासरी बाराशे सत्तर तर जास्तीत जास्त तेराशे रुपये मार्केट या ठिकाणी आहे. यानंतर सोयाबीनचे बाजारभाव बघा. सोलापूरमध्ये जास्तीत जास्त चार हजार सातशे तर एखाद्या वाकल्याला चार हजार सहा आठशे रुपये पर्यंत बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. धन्यवाद.